ये दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदा ही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
तर भुसावळ शहराचा नगराध्यक्ष राखीव झाला तर नगराध्यक्षच नाही तर संपूर्ण भुसावळ शहरातील जे राखीव गट आहे ते पण आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं लढवणार आहे.
भुसावळमध्ये जे आंबेडकर चळवळीचे जितक्या बी ज्या संघटना आहेत, या संघटनेला मी आवाहन करू इच्छितो.
ज्याही समस्या असतील, जर त्या नाही झाल्या, सुटल्या नाही, तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
त्यांनी सांगितलं 250 रुपये लागतील, तर आम्हाला आतमध्ये बी बघावं लागतं, सगळ्यांना मॅनेज करावं लागतं, असे ते बोलत होते संबंधित व्यक्तीला.
दादा, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
आज प्रेस कॉन्फरन्सचं असं महत्त्व आहे की काही भूषण पाटील नावाचा एक व्यक्ती आहे, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये असे अर्वाच्य भाषेमध्ये हे केलेलं आहे, तर त्याचा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि चंद्रकांतजी अंदोरे साहेब जे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे, त्यांच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र प्रदेश आपल्या भीमशक्ती संघटनेचे सरचिटणीस माननीय सुधीरभाई जंजाळे यांच्या अध्यक्षतेत ही प्रेस कॉन्फरन्स होत आहे. आणि भुसावळ शहरातील जे आगामी निवडणूक आहे त्याच्या संदर्भात आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने उमेदवार देणार आहे आणि शहरामध्ये जे राखीव गट आहे तेही सर्व संघटनेच्या वतीने लढवले जातील. ही पत्रकार परिषदची आमची भीमशक्तीच्या वतीने घोषणा आहे. तर भुसावळ शहराचा नगराध्यक्ष राखीव झाला तर नगराध्यक्षच नाही तर संपूर्ण भुसावळ शहरातील जे राखीव गट आहे ते पण आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने लढवणार आहे.
आणि बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की येणारी जी नगरपालिका आहे, ही येणारी नगरपालिका भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही लढवणार आहे. आणि सर्वप्रथम भुसावळमध्ये जे आंबेडकर चळवळीचे जितक्या बी ज्या संघटना आहे, या संघटनेला मी आवाहन करू इच्छितो की येणारी जी नगरपालिका आहे, ही नगरपालिका जर आपण सर्व मिळून कधी लढले तर एक माझं असं आव्हान आहे.
भुसावळ नगरीमध्ये सामान्य जनतेच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, गटारी आहेत, रस्ते आहेत, लाईट आहेत, मुताऱ्या वगैरे आहेत, अशा ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे भुसावळ नगरीतील जनतांना, तर त्या समस्या जर सोडवल्या पाहिजे आणि त्याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. जे प्लॅनिंग टाऊनचं असतं, टाऊन प्लॅनिंग असतं, त्यांनीसुद्धा याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून या समस्या जर सुटल्या, याच्यातून जर जनता मुक्त होत असेल तर आम्हाला सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही शासनाचे या ठिकाणी हे करू शकतो. आणि यानंतर ज्याही समस्या असतील, जर त्या नाही झाल्या, सुटल्या नाही, तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
भीमशक्ती संस्थापक अध्यक्ष माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या वतीने भीमशक्तीचे सामाजिक संघटना प्रदेश सचिव माननीय सुधीर भाऊ जंजाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भुसावळ येथे मीटिंगचे आयोजन करण्यात आलेले होते. तरी या मीटिंगमध्ये मी असं सांगू इच्छितो की भुसावळ येथील तहसील कार्यालयामध्ये मुलांच्या शिक्षणांचा फार अडचणी वाढलेल्या आहे. सेतू सुविधा कक्षावाले जे आहेत ते जातीच्या दाखल्याचे 250 रुपये असे घेत आहे. जातीचा दाखला असो, WSCचा दाखला असो, अशा प्रत्येक अडचणी मुलांना व मुलांच्या पालकांना येत आहे. तरी शासनाला मी कळू इच्छितो की आपण याकडे लक्ष द्यावे. आता एक कामासाठी गेलेलो होतो, नाव काही सांगत नाही, पण तिथे जेव्हा मी WEHचा दाखल्याचं सांगितलं तर वय 250 रुपये लागतील असं समोरच्या व्यक्तीला त्यांनी सांगितलं.
तहसील कार्यालयात?
आणि सेतू सुविधावरती.
खाजगी का तहसील कार्यालयातलं?
खाजगी.
अच्छा.
त्यांनी सांगितलं 250 रुपये लागतील तर आम्हाला आतमध्ये बी बघावं लागतं, सगळ्यांना मॅनेज करावं लागतं, असे ते बोलत होते संबंधित व्यक्तीला.
अच्छा, मग तुम्ही या संदर्भात काही पत्रव्यवहार केलाय का अधिकाऱ्यांकडे?
नाही, आता भीमशक्ती मार्फत आम्ही तहसीलदार मॅडमला पत्रव्यवहार करणार आहोत.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
भल्या भल्यांचा वांदा केला.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर, रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.